Airoli Varta, आरसा समाजाचा.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने संपूर्ण भारतात अनेक आगळेवेगळे कार्यक्रम आयोजित करतात. तसेच ऐरोली सेक्टर 4 प्रभाग क्रमांक 17 येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून समाजसेवक जितेंद्र पारेख यांनी समाज उपयोगी कार्यक्रमाने हे दिवस साजरा केला. ध्वजवंदना करून सकाळपासून समाजसेवक जितेंद्र पारेख व त्यांची मातोश्री समाजसेविका वंदना पारेख यांनी अनेक सरकारी योजना जसे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, नवीन मतदार नोंदणी, नावात बदल, उत्पन्नाचा दाखला व लाडकी बहीण योजना यांचा लाभ जनतेला पोहोचवण्याचे काम केले. आमचा नाव नाही आमचा काम बोलतो असे भावनाने जितेंद्र पारेख यांनी 100% लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अप्रुव्हल करून दिले आणि लोकांना या योजनेचा फायदा झाला. संध्याकाळी पत्रकार व ज्येष्ठ नागरिकांचे सन्मान समारोह कार्यक्रम ठेवण्यात आले होते. सर्वप्रथम जितेंद्र पारेख यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत, घोषणाबाजी केली, झेंडे वाटप करून कार्यक्रमाची सुरुवात केली. ज्येष्ठ नागरिकांना मंचावर आमंत्रित करून छत्री वाटप व गुलाब श्रीफळाने त्यांचे सन्मान सत्कार करण्यात आले. तसेच पत्रकार यांचे बॅग व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, बच्चे कंपनी उपस्थित होते. यावेळी अपर्णा मयेकर, लता पनारिया, वैशाली रावत, सुनीता पवार, भाग्यश्री पारकर, रेश्मा सातोर्डेकर, लता भगत, उषाताई वाधवा, गीता ठोके, अशोक दरेकर, सागर सरवदे, शंकर राठोड, विजय जोगदंडकर, अमोल मोरे, विनोद यादव, सुहास भांगर, रोहित भगत, मयूर सातोर्डेकर, कार्यकर्ते, पदाधिकारी आदी नागरिक उपस्थित होते. पहा कार्यक्रमाची एक झलक आणि ऐरोली वार्ताला मान्यवरांनी दिलेली प्रतिक्रिया.
आज प्रथम 15 ऑगस्टच्या निमित्त सगळ्या लोकांना स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा जो कार्यक्रम हा स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण आयोजित केलेला होते. कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती की कार्यक्रम आम्ही सकाळी 12 वाजल्यापासून कार्यक्रम चालू केला. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे फॉर्म, परत दुसरा आपला प्रोग्राम नवीन मतदार नोंदणी, आणि परत वयोश्री योजना जी मुख्यमंत्री यांच्याच माध्यमातून गेले आयुष्यमान कार्ड होतं, परत ते 5 लाखाचा विमा. परत आपण कोकण विभागासाठी जे लोक इथून जाणार आहेत कोकण दर्शनासाठी, त्यांच्यासाठी बसची सेवा चे पण फॉर्म आपण भरण्यात आलेले आहेत. असे विविध म्हणजे आपण कार्यक्रम इथे आयोजित केले. तसंच माझं म्हणजे लोकशाहीचं प्रथम म्हणजे लोकशाहीचा जो आधारस्तंभ आहे तो पत्रकार यांचा आम्ही सन्मान इथे आयोजित केला. परत आपण ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, जे प्रभागातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांना सन्मान केला. हे छोटासा म्हणजे आम्ही हा कार्यक्रम आज 15 ऑगस्ट निमित्त हा आयोजित केला होता. आणि लाडकी बहीण चे जे फॉर्म आम्ही ज्या वेळेला लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री यांच्या योजनेने ती सगळ्यांची लाडकी बहीण आहे मुख्यमंत्र्यांची, तशी आमची आहे. तर ह्या माझ्या कार्यालयामध्ये तर आतापर्यंत 300 फॉर्म भरले आहेत. 300पैकी 300 लोकांचेही फॉर्म आम्ही अप्रूव्ह झालेले आहेत. काही लोकांना म्हणजे प्रॉब्लेम भरपूर होते, तर मग त्यांचे प्रॉब्लेम म्हणजे सॉल्व्ह केले. त्यावेळेला त्यांना आम्ही घरोघरी जाऊन त्यांचे जे डॉक्युमेंट त्यांना अधुरे म्हणजे दिले होते, ज्याच्यामध्ये बँकेचं पासबुकचे क्लिअर हे दिसत नव्हते, तसे फॉर्म तसे आम्ही त्यांना जाऊन घरी त्याची प्रिंटआउट घेतली कलरमध्ये आणि त्या महिलांना परत आम्ही बोलून त्यांचे फॉर्म आमच्याकडे भरण्यात आले. आमच्याकडे 100% आतापर्यंत सगळ्या महिलांचे फॉर्म भरण्यात आले. आम्हाला विशेष सहकार्य अंगणवाडीची सेविका सुनीता मॅडम यांनी केलं. आणि वेळोवेळी म्हणजे मला माझे कार्यकर्ते यांचा नेहमीच सहभाग असतो की म्हणजे पुढे जाण्यासाठी आपल्याला सेक्टर 4चा कसा विकास व्हावा त्यासाठी मी सतत प्रयत्न करत आहे. वेळोवेळी मी जनतेसाठी 24 तास उपलब्ध आहे. त्यांचे काही समस्या असू द्या, आपण ऐरोलीचे आमदार गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून तसेच नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष संदीपजी नाईक यांच्या प्रेरणेने, तसेच ऐरोलीचे आपले आनंदजी सुतार साहेब जे ज्येष्ठ नगरसेवक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेळोवेळी सेक्टर 4मध्ये असे सामाजिक उपक्रम करत असतो. वेळोवेळी मला खारीचा वाटा माझी आई मला वेळोवेळी वंदना पारेख ही मला वेळोवेळी मार्गदर्शन करते, म्हणजे तू पुढे असेच काम करत राहा. कारण मला माझे वडील माजी सैनिक होते, त्यामुळे वडिलांचे जशी देशसेवा जशी करतात तशी माझी पण विचार म्हणजे लोकांचे कुठलाही मनुष्य ॲक्च्युली आपल्या सेक्टर 4मध्ये असा म्हणजे राहिला नाही पाहिजे. त्यांना खूपच त्रासलेला आहे, ते लोकांना खूपच गरज आहे. असे सेक्टर 4चा हा आमचा विकास इथे म्हणजे एवढा काही झाला नाही, पण आम्ही सतत माझ्या माध्यमातून तसेच इथे विविध आम्ही उपक्रम करतो. त्यावेळेला जर मला साहेबांनी जर संधी दिली तर सेक्टर 4मध्ये तर मी सोन्याचं मोलं करून दाखील. जे लागेल महानगरपालिकेच्यासाठी मी सगळं करायला तयार आहे. जे इलेक्शनसाठी लागतं ते मी सगळं पूर्णपणे करेल, पण साहेबांचा मला आशीर्वाद पाहिजे, बाकी काय नाही पाहिजे नाईक साहेबांचा. म्हणून एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव सुनीता पवार. आज 15 ऑगस्ट निमित्ताने जितेंद्र साहेबांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या सर्व नागरिकांना मी 15 ऑगस्ट निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज बरेच काही यांनी उपक्रम राबवले सकाळपासून, फ्लॅग होस्टिंग, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप वगैरे, पत्रकार लोकांना बॅग वगैरे, म्हणजे सत्कार करण्यात आला. त्याच्यामध्ये मलाही त्यांनी एक जबाबदारी दिलेली. आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी जी माझी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे, त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये बऱ्याच ज्या भगिनी आहेत, ज्यांना फॉर्म वगैरे असे व्यवस्थित घरी भरू शकत नाही किंवा एक पैसाही न घेता त्यांनी सगळ्यांना सहकार्य केलं. घरोघरी जाऊन सांगितलं, ऑफिसमध्ये फॉर्म आणून द्या, आम्ही भरू. आणि मला कल्पना दिली की मॅडम, माझ्याकडे मी सगळे फॉर्म आणून ठेवलेले आहेत आणि माननीय मुख्य मंत्री साहेबांनी ही जबाबदारी आमच्याकडे दिल्यामुळे मी न नाकारता त्यांना सांगितलं, तुम्ही एवढं व्यवस्थित करताय तर मीही सहकार्य करेल. आणि तेव्हापासून आम्ही फॉर्म भरायला सुरुवात केली. आमचे 100% फॉर्म अप्रुव्हल झाले आणि आज महिलांना पैसेही आले. त्याच्यामुळे जी योजना राबवण्यात आली त्याच्यासाठी काहीतरी एक आहे, त्या याच्यात मार्ग असतो ना, तो मार्ग त्यांनी उपलब्ध करून दिला. त्याच्यासाठी ते लाडके भाऊ आहेत, पण म्हणजे हेही तेवढेच लाडके भाऊ आज महिलांसाठी आहेत. मी त्यांचेही आभार व्यक्त करते आणि thank you so much.
भारताचा 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे. 1947 साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि तेव्हापासून आपण स्वतंत्र झालो. आपल्यावर कोणाचं बर्डन नाही. इतर देशासारखा फक्त भारत देश हा एकच देश असा आहे की तो स्वतंत्र आहे. बाकी इतर देश पारतंत्र्यामध्ये आहेत, हुकुमशाहीच्या दडपणाखाली आहेत. आणि आपण आज जे काम करतोय ते BJPचं, सुरुवातीला BJP Jansangh होता, त्या जनसंघाचं रूपांतर भारतीय जनता पार्टीमध्ये झालं. आता BJPच्या रूपाने आम्ही त्यावेळेला मुलुंडला होतो. मुलुंडला आम्ही जनसंघाचंच काम करत होतो. इकडे आल्यानंतर नंतर थोडंसं मध्ये खंड पडला आम्हाला. त्याच्यानंतर पारेख साहेब भेटले, त्यांच्याबरोबर आम्ही कामाला सुरुवात केली. आता त्यांचंही काम करत आहोत आणि <clears throat> Modi साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या ह्याच्याखाली आज भारतामध्ये बरेचसे कार्यक्रम आयोजित करत आहेत. गोरगरिबांसाठी त्यांनी नवीन नवीन योजना काढल्या. याच्यापूर्वी जे होते त्यांनी काय केलं त्यांनाच माहिती, पण आपल्याला त्याचं काही बोलायचं नाही. पण मोदी साहेबांनी जे काय करत आहेत आणि याच्या पुढेही करणार ते, असे गोरगरिबांचं ते वाली आहेत. त्याच्यामधून आम्ही हे आज कार्य उभं केलेलं आहे आणि याच्या पुढे आम्ही असंच काम करणार आणि BJP वाढवत राहणार. जय हिंद.